गोकुळाष्टमी अर्थात दहीहंडी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा महत्त्वाचा सण असून या उत्सवात राज्यातील हजारो युवक युवती गोविंदा म्हणून थरावर थर रचत हंडी फोडण्यासाठी सहभागी होतात. या वेळेस अनेकजण दुखापतींना देखील सामोरं जातात. त्यासाठी ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीच्या माध्यमातून 1.5 लाख गोविंदांना आता संरक्षण देण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. यावेळेस बोलताना श्री पूर्वेश सरनाईक यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी गोविंदांसाठी आवश्यक असलेली विमा कवच योजना तातडीने मंजूर करून दिली, याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. यावर्षी 1.5 लाख गोविंदांना हे संरक्षण मिळणार आहे. एकंदर 1,12,50,000 रुपये इतक्या रकमेचा विमा प्रस्ताव अंतिम करण्यात आला असल्याची माहिती या निमित्ताने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.